ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी सीताराम जाधव.
रामकृष्ण हरी, मी ramaagrotech प्रतिनिधी महेश राऊत.
आणि आता बघतोयच आपण आणि बघितल्यावर लक्षात येईलच आपल्याला, कारण हा चेहरा नीट ठेव संग्राम म्हणल्यासारखं, कारण आपले हे शेतकरी बंधूंनी पाठीमागच्या जवळजवळ 3 पिकासाठी आपल्या रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे आणि वेळोवेळी त्यांनी <coughs> रामा ॲग्रोटेकबद्दल <coughs> रिझल्ट घेऊन पीक चांगलं जोरात आणून त्याचं चांगल्या प्रकारचं पैसे सुद्धा केलेले आहेत. मार्केटला सुद्धा एक नंबर क्वालिटीनं पिकं विकलेली आहेत. पहिलं पीक केळी असेल, दुसरं पीक खरबूज असेल आणि आता हे तिसरं पीक त्याच रानात त्याच ठिकाणी आणि त्याच वेळी म्हणलं तरी काय सुद्धा वावगं ठरणार नाही, कारण पहिलं पीक केळी ह्याच रानात होतं. ह्याचं सोडून दे नांगरून टाक म्हणणाऱ्या केळीचं डायरेक्ट थेट इराकला आपण एक्सपोर्ट झाली. ऐन पावसाळ्यात म्हणजे ज्या ठिकाणी असं नवीन पिकाचा आपल्या शेतकरी बंधूंनी प्रयत्न केला की खरबूज करायचा आहे तर फक्त मला रामा ॲग्रोटेक करायचं आहे म्हणून गेल्या वर्षी पाठीमागच्या मे मध्ये लागवड केली. 13 मेला लावल्यापासून 6व्या दिवसापासून पाऊस चालू झाला, तो हार्वेस्टिंगपर्यंत पाऊसच चालू होता, तरी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्यातनं मिळालं. आणि त्याच्यानंतर परत ऊस हे पीक यांनी लावलं आणि त्या ठिकाणी आज आपण उभा आहे. तर तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना सांगा की बाबा तुम्ही जे ही कुठल्या प्रकारच्या ऊसाची जात लागवड केलेली आहे आणि त्याला काय काय रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आतापर्यंत वापरलेलं आहे.
नमस्कार, मी नागनाथ अभिमान मदने. मी केळी पीक घेतलं पहिल्यांदा, त्यावेळेस रामा ॲग्रोचं औषध घेतलं. त्यावेळेस केळी काढून टाकाय प्रकार ते तर सगळ्यांना माहिती आहे. ती माझी इराकला माझी एक्सपोर्ट झाले.
एक्सपोर्ट झालं
नंतर मी खरबूज केलं. खरबूजचा प्लॉट लागवड केल्यावर 5-6 दिवसापासून ती पाऊस चालू झाला. ती 21 दिवस पाऊस चालू होता.
21 दिवस
त्याच्यातून सुद्धा एक नंबर मला उत्पन्न मिळालं, चांगलं आलं माझं पीक चांगलं आलं आणि पैसे झालं. त्यानंतर मी आज त्याच रानामध्ये ऊसाची लागवड केली. 4.5 फुटावरती एक बेड आहे आणि फुटावरती एक डोळा आहे. आज मला एवढा रिझल्ट जबरदस्त आहे. मी ह्याला 2 ड्रिंचिंग केले त्या आतापर्यंत, 2 ड्रिचिंग केले त्या, आणि त्या दोन ड्रिचिंग केल्यानंतर मी एकही एरियाचा किंवा वर खाताचा मी एकही दाणा याला टाकलेला नाही, एकही टाकलेला नाही.
टाकला नाही,
फक्त 2 ड्रिचिंगवरती सध्या ऊस आहे. माझ्या आता बाळ बांधणीला लागवड आले. मी उद्या आता बाळ बांधणी करून घेणार आहे.
बाळबांधणी करून घ्यायची.
माझ्या ऊसाला एका डोळ्या ठिकाणी 20-20 कोंब आहेत, 20-20 कोंब आहेत.
20-20 कोंब आहेत.
आणि जेटा आणि साईडचं कोंब फुटले तर ह्याच्यामध्ये काही फरक जाणवत नाही.
काही फरक जाणवत
जेटा बी तीच आणि खोडवा बी तीच.
म्हणजे मेन फुटवा बी तीच आहे आणि जे साईडचं फुटवा आहे तर त्याची बी उंची. म्हणजे आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता मोजूया आपण 1, 2, ही 3, ही 4, ही 5, ही 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25.
3, 4,
म्हणजे आता ह्यात एक दोन हुकला असतं आगाव बी जाणार 20 तर फुटवा.
म्हणजे 20 मी मोजले तर बरेच वेळा
20 प्लस.
हा
एका डोळ्या ठिकाणी 20 कोंब आहेत, 20 कोंब आहेत.
20 कोंब आहेत.
आणि कोंब असं त्याचा पोत आहे की जाडीला आणि उंचीला एक नंबर ना.
हा एक नंबर.
त्यामध्ये जेटाही निवडा येत नाही, जेटा कुठला आणि फुटवा कुठला आहे हे समजतच नाही.
फुटवा कुठला हे कळतच नाही. म्हणजे आपल्याला जटा मारायची काय गरज नाही.
जेटा मारायची काही गरज नाही. आणि खर्च कमी खर्चामध्ये लय झालं माझा एक 4000 रुपये खर्च आला.
आता <coughs> खर्च 4000 रुपये खर्च.
4000 रुपये, कारण 1700-1750 रुपये एक ड्रिचिंग, अशा 2 ड्रिचिंग केले त्या.
हा हा
सर्वसाधारण एक 3500 रुपये खर्चामध्ये माझा सध्या ऊस बाळबांधणीला आलेला आहे.
बाळबांधण्याला
आणि आता कोणत्या बी बाळबांधणी केली की मी एक ह्याला ड्रिचिंग आणि एक फवारणी करणार आहे, ह्याच्यावरती माझी मोठीच बांधणी उसाई होणार आहे.
हा करणार
बस हो, तेवढंच.
त्याच्यावर होणारच आहे. हा बरं, आपण असं काय ह्याला 20 आणि 22 दिवसाला आणि 10 दिवसाला डोस दिलाय का?
नाही नाही, एका महिन्यातनं एक दिला, एका महिन्याला.
एकच दिलाय तरी सुद्धा एवढा.
ही सध्याची कंडिशन
जर आपण ह्याला 15 दिवसात दिला असतं, मग दिला असतं किंवा 20 दिवसाला दिला असतं तर ह्याला
आहे. <laughs> मग आतापर्यंत ह्याला किती उचलावं किंवा किती वाढ व्हावी कळलं नसतं.
कळलं नसतं.
हो
म्हणजे सांगा तात्पर्य काय शेतकरी मित्रांनो, ही एक म्हणजे जी ऊसाकडे बघायचा दृष्टिकोन जे आपला आहे ती आपण थोडंसं <coughs> ऊस ही पीक जास्त दिवसाचं आहे आणि आपला त्याच्याकडं एक फिक्स उत्पन्न बघून म्हणून बघण्याचा दृष्टिकोन आहे.
हो हो बरोबर.
पण ती जर आपल्याला बदलायचं असेल, आता फिक्स तर आहे पण आपलं उत्पन्न सुद्धा वाढलं पाहिजे, वाढलं पाहिजे.
हो, उत्पन्न वाढतंय,
कारण आता मला सांगा की ऊसाकडे जे इतर शेतकरी बघतात किंवा जे तुमच्या बरोबरच्या लागणे आहेत त्यांच्यात आणि आपल्यात काय बदल आहे?
लय जमीन आसमानचा फरक आहे.
जमीन आसमानचा.
ज्याने आपल्याबरोबर लागवड केल्या ते आता सध्या त्याचं 1, 2, 4 फूट आहेत आणि त्याची वाढ ही आपल्यापेक्षा कमी आहे.
हां हां येणारी जाणारी गावातली काय म्हणतात?
येण्या जाणाऱ्याला असं वाटतं की एवढ्या थोड्या दिवसामध्ये एवढा ऊस वाढ किंवा एवढा फुटवा, एवढी काळोखी, काय भानगड आहे, कुठला औषध वापरतोय किंवा कुठला खत टाकतोय ही विचारतात.
हां हां
मी त्यांना आवडीने सांगतोय की रामा ॲग्रोचं औषध एक नंबर आहे, ती वापरा, त्याच्यापासून हे रिझल्ट आहे, हे समोर दिसतोय समोरासमोर.
दिसतंय बरोबर. फक्त कॅमेरा समोर आपण गोड गोड बोलत नाही तर रिअल आहे म्हणजे.
नाही नाही नाही, जे आहे ते रिअल आहे, ह्याच्यामध्ये काय खोटं नाही.
हां बरं, ही कसं असं बघितलं तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण हे असं ही फक्त एकच कोपरा असं दिसतंय का सगळं दिसतंय असं एकसारखं आहे?
तो फेर चारी कोपरे एकसारखा आहे, ह्याच्यामध्ये बदल कायच नाही.
काहीच नाही. म्हणजे कुठलं जरी बघितलं तर आपण ही वाड असेल, फुटवा असेल, ही सगळीकडं सगळं एकसारखं आहे.
हो हो, एकसारखा आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो एवढ्या ऊसासारख्या पिकामध्ये जर फक्त 5 लिटरचं केंड एक जर एवढी क्रांती घडवू शकत असेल तर शेतकरी मित्रांनो विचार करा आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा किती टक्के वाढ होणार आहे. म्हणजे फक्त बोलण्यावर किंवा फक्त व्हिडिओ नुसतं बोलायचं किंवा एक पोकळ आश्वासन द्यायचं अशा प्रकारचं ramaagrotech काम करत नाही.
का अशा प्रकारचं करत नाही.
कारण शेतकरी आता ॲडव्हान्स झालो आपण, कारण आपल्या हातात एक खात्री आहे.
नाही, मला ह्याची खात्री आहे, कारण मी 2-3 आधी 2-4 पिकाला वापरलंय, त्यामुळे मला काय टेन्शन नाही.
बरोबर.
बिनगोर मी ह्याचं औषध कुठल्याही धानाला, मी गव्हाला वापरले, गावकरी दुसऱ्या शेतामध्ये गव्हाला वापरले, त्याची वाढ आणि त्याचा फुटवा ज्यावेळेस पातळ होतं वाटलं होतं, आता दाट दडप झाला, पुढावणी गहू झाला, एवढं दाट दडप झालं.
हां, गव्हा वापरलं, बरोबर. हां हां हां
कांद्याला वापरलंय, परत ऊसाला वापरलं, केळीला वापरलं, खरं म्हणजे मी प्रत्येक आता सध्या 4 वर्षामध्ये कुठलंही धान केलं की मी त्याला रामा ॲग्रोचंच औषध वापरू.
बर बरोबर आहे. केळीला वापर वापरले
कारण मी आंबी झाडं लावली होती, माझ्या बरोबरची झाडं अजून त्याला तुरा लागलेला नाही, मोहर लागला नाही, माझं एकही झाड गेलं नाही आणि सगळ्याला आख्याला मोहर लागला <laughs> आणि सगळी झाडं ऊस आज मी ही कुठल्याही याला एकच औषध आहे, कुठल्याही धानाला कुठल्याही पिकाला वापरा, त्याची वाढ ही 100% होते आणि व्यवस्थित एक नंबर येते.
हां हां बरोबर. तुम्ही दुकानात कुठलं पोत आणायला गेला हो का या 2 वर्षात?
नाही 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 नाही, मी कुठलंही आणायला गेलेलो नाही.
हां,
जी काय माझी दुसऱ्या मका असेल त्याला मी असं, मग पण ऊसाबद्दल मी अजून एक एरिया दाना ह्याला टाकलेला नाही आणि कडबने टाकणारही नाही.
आधी बाकी अन्य पिका ह्या टाकला नाही, टाकणार का?
आणि माझं ही 1.5 एकरा प्लॉट आहे, म्हणजे टार्गेट माझं 150 टनाचा, 150 टन एकरी 100 टन ही ॲव्हरेज निघावंच ही या प्रक्रिया चालू आहे.
कितीचं टार्गेट आहे ह्याच्यात? 150 टनाचं आहे. निघाल चालू. बरं, आता काय वाटतं, आता ह्याला बघितल्यावर काय वाटतंय, निघाल आपण क्रॉस करू शकतो या 150 टन?
आणि बाकीचं दुसरं आता फक्त आता ही फुटवा बघितल्यानंतर असं वाटतंय की आपण धरलंय तेवढं 101% आपल्याला ॲव्हरेज पडतंय.
पडतंय,
फक्त आता ह्याचं काय आहे, ह्याचं कोंब टिकवणं महत्वाचं आहे, कारण एका ठिकाणी जर 20-20 कोंब आहेत, ही टिकवणं किती आपल्याला
टिकवणं महत्वाचं आहे. बरं, बरोबर आहे. मग आता ही चॅलेंज आपल्यासाठी, आपल्यासाठी म्हणजे ramaagrotechसाठी ही चॅलेंज आहे.
हो हो चॅलेंज आहे की आपलं कोंब हा ही सगळं टिकवायचं आणि हे ऊस हार्वेस्टिंग पर्यंत सगळं कोंब आलं पाहिजे, बस एवढं.
टिकवायचा. आता आता ही जी आपण आता टार्गेट दिलेलं, हीच आपण 6 महिन्यानंतर ह्याच ठिकाणी उभा राहून आपल्या ह्या ऊसाची धावणार आहे.
<laughs> शेतकरी बांधवांना धावणार आहे की ह्याची कंडिशन परत काय सामान्य होणार आहे ना करा.
परत 6 महिन्यानंतर ह्यात काय काय बदल जाणार आहे आपल्या ऊसाचं. आता जी मोजलेलं आहे 20-22 जी फुट व्हायचं, ह्या एवढंच आपल्याला दावायचं आहे.
हीच परत ही एवढंच दावाज आहे आज, दावाज आहे सगळं चॅलेंज आहे, चॅलेंज
हे आपलं चॅलेंज आहे, हे ramaagrotechचं चॅलेंज आहे. आणि आपल्याला उत्पन्न हे 150 टनच घ्यायचं आहे एवढ्या 1.5 एकरात.
तर 150 टनच घ्यायचं. ओके,
तर शेतकरी मित्रांनो, हे जे शब्द दिलेला आहे हे काय फक्त बोलण्यापुरतं दिलेलं आहे. हे 6 महिन्यानंतर तुम्हाला आम्ही ह्या ऊसाची उंची, वाढ, फुटवा, काय जे काय गोष्टी असतील, जे काय आमूलाग्र बदल झालेला असणार, ही 100% याच ठिकाणावरनं आम्ही तुम्हाला दाखवणार, म्हणजे दाखवणार हा शब्द आहे.
दाखवणार दाखवणार शब्द.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगचाल?
इतर शेतकऱ्यांना फक्त एवढं सांगायचं, कमी खर्चामध्ये आणि एक नंबर पीक कुठलंही असू द्या, एक नंबर पीक आणायचं आणि कमी खर्चामध्ये तर रामा ॲग्रोटेक तुम्हाला औषध वापरायची गरज आहे. तर तुम्ही
पण आता आता असं म्हणते की शेतकरी आम्ही एकराला 5 पोती टाकते, ते महिन्याला आम्ही टाकला. आतापर्यंत जर नाही आतापर्यंत ह्या ऊसाला जर एखाद्या शेतकऱ्यानं सांगितलं असतं ह्या नुसत्या 5 लिटरच्या कॅन्डावर एवढं तू करू शकत नाही, असं जर आपल्याला तुम्हाला कोण आडवं लावलं किंवा तुम्हाला कोणी विचारलं तर त्यांना सांगायला आपल्याकडे उत्तर आहे का?
मी स्वतः उत्तर आहे का म्हणजे माझ्याजवळ हे म्हणजे केंड आहे ती वापरलेली धावण्यासाठी.
हा हा पण असं विश्वास बसणार नाही की आता ही बसणार, पण आता ही व्हिडिओ बघणारे म्हणतील ही नुसतं उगं गोड गोड बोलायला लागले ते.
आणि असा नवीन माणसाला विश्वास बसत नाही, नवीन माणसाला <laughs> नाही नाही, त्यांनी अक्षरशः इथे येऊन बघावं, काही अडचण नाही. आणि मी खोटं कधीच बोलणार नाही, कारण काय गरज आहे खोटं बोला, काय गरज नाही खोटं बोला,
काय अडचण नाही. बरोबर बरं, खोटं बोलायची काय गरज आहे? बरोबर आहे. खोटं आता खोटं बोललं तर तोटा कोणाचा आहे?
माझंच आहे, मी मोठं बोलून काय उपयोग नुसतं, जे आहे ते करा.
काय म्हणजे हा बरं, आमच्यासारख्याची स्तुती करायची किंवा कंपनीची स्तुती करायचं बी कारण
नाही नाही, कंपनीची स्तुती नाही, जी आहे ते रिअल आहे, बस एवढं.
ते रिअल आहे. म्हणजे रामारोड शेतकरी मित्रांनो, एवढं परखड मत आणि एवढं कॉन्फिडेंटली जर कोण बोलू शकत असेल तर ती फक्त ramaagrotechचे शेतकरी बोलू शकतात आणि ramaagrotechचे प्रतिनिधी बोलू शकतात.
मग शेतकरी बोलू शकतात आणि शेतकऱ्याला बोल म्हणाय काही गरज नाही, ते ऑटोमॅटिक रिझल्ट आहे. त्यांना असं उठतोय उत्साह की मी किती बोलून किती सांगू शकतो त्यांना बोल्या, असं होतं.
बरोबर आहे. पण आपल्याला आता ही व्हिडिओ बघणारे लोक येड्यात काढतील का आम्ही 10 पोती टाकतोय तू 5 लिटरच्या कॅन्डात एवढं करतोय बस.
<laughs> बस बस बस. आतापर्यंत माझ्या 2 डोशी झाल्या असत्या, म्हणजे मी तर ramaagrotech औषध घेतलं नसतं तर 1.5 एकराला सर्वसाधारण एका वेळेस 8 पोते असे 16 पोते खत वापरलं असतात.
हा बरोबर,
त्यातली 8 युरिया असती आणि 8 गोळी खतं असते.
खत वापरला. हा इतर बाकी गोळी खताची असतील.
तर गोळी खताची पोते 2000ला आहे, 8 दोन्ही 16 आणि ते अधिक 300 रुपये,
3 8 2400 ते 2000 रुपये.
2400, म्हणजे 10 ते 10-11 हजार रुपये खत वापरलं असतं. आणि टाकाला 1000 रुपये गेला असता, 1000 2000, म्हणजे 13-14 हजार रुपये गेला असता आता पण ह्या लागवडीला माझं.
आणि लागवडीला 2 महिन्याच्या कालावधी भागवलं 10,000 डायरेक्ट आपला खर्च कमी झालेला.
आणि बस तेवढं मी 3,500 मध्ये भागवलं, 3,500 मध्ये बस 10,000 मग कमी झाला, कमी झाला.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही
आणि रिझल्ट एवढा आला मी नसता, एवढा खत टाकून सुद्धा रिझल्ट आला नसता,
आला बी नसता, आला नसता. म्हणजे जे आपण पोत्यावर पोते आणून टाकून जे जमिनीचा पोत खराब केलता ती पोत आज आपला सुधारलेला आहे आणि त्यातनं आपल्याला हे उत्पन्न 100% वाढणार आहे.
सुधार.
तर शेतकरी मित्रांनो, असंच भरगच्च उत्पन्न, अशाच प्रकारची क्रांती आपल्याला आपल्या ऊस शेतीमध्ये जर करायची असेल तर तुम्ही अवश्य ramaagrotechशी संपर्क साधा आणि आपल्या शेतीमध्ये असाच आमूलाग्र, आपल्या ऊसामध्ये असाच आमूलाग्र बदल घडवा. अफवावरती किंवा लोकांवरती विश्वास नसेल तर स्वतः तुमचं 10 एकर क्षेत्र असू द्या, 1 एकरासाठी वापरा, 2 एकर असेल अर्धा एकरासाठी वापरा, रिझल्ट घ्या आणि मग ठरवा आणि मग आपलं उत्पन्न वाढवायचं का कमी करायचं हा सर्वस्वी तुमच्या हातात आहे.
कारण मी एकट्यानं वापरलं, वाडीमध्ये असेल किंवा या मळ्यात इकडल्या एकट्यानं वापरलं, पण 2 वर्षानंतर, आज 1 वर्षानंतर असं झालं की माझी साईड जी मित्र कंपनी होती त्यांनी ऑटोमॅटिक औषध घ्यायला चालू केले.
हे एवढ्या एरियात ह्या चालू केले.
कारण त्यांनी बघितलं, त्यांना काय मी घ्या म्हणलं नव्हतं, त्यांना ज्यावेळेस उत्पन्न धान कळलं, बदल कळला आणि त्यांनी तिघा चौघा 5 जणांना सध्या चालू केले.
बरोबर. हा, किंवा आपल्या पिकातला बदल त्यांना दिसायला लागला, चालू केलेला आहे.
हो चालू.
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, एकाचं बघून एक म्हणतात की कसं शेजाऱ्याचं बघितलं तर <laughs> आपल्या पोटात आग पडते, तशा पद्धतीचं काम झालेलं आहे.
<laughs> शेजारी <laughs> तस त्या पद्धती
म्हणजे आणि एवढं प्रामाणिकपणे आपण सगळीच काम करते, ramaagrotechची टीम काम करते की खरंच शेतकऱ्यासाठी तळमळीने काम करणारी, बांधावर येऊन काम करणारी जर कुठली कंपनी असेल तर ती <laughs> ramaagrotech आहे. शेतकरी मित्रांनो,
कारण तुम्हाला फोन करायची गरज नाही. त्यांच्या आठवड्याला आठवड्याला आम्ही असू नसू, आम्ही कुठे असू द्या, 8 रोजाला येणार जाधव सर आणि आतनं चक्कर मारून कॉल करून कळवणार की तुम्हाला फुलेभर आम सोडा लागते, हे औषध सोडा, ते औषध सोडा, मी घेऊन येतो.
गरज नाही,
आणि बांधावरती आणून देते ते.
आणून देत
आणून देऊन समोर उभा राहून सोडत म्हणलं एखादा शेतकरी मला कळत नाही तर त्यांनी समोर औषध करून त्यांनी सोडण्याचा प्रयत्न करते ती, मला पण ती सक्सेस करून धावते ती.
सक्सेस म्हणजे बरोबर बरोबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा आपली प्रतिक्रिया म्हणजे असा की जिव्हाळ्याचं नातं रामारोडची आज शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
रामागृहाचं आणि शेतकऱ्याचं
कारण कधीही जरी फोन केला तर 24 फोन लावा आपल्यासाठी, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी ramaagrotechची अख्खी टीम, आम्ही म्हणून आम्हीच नाही तर जेवढे काम करणार आहे अख्खी टीम आमची तयार आहे.
तरी अर्ध्या रातचं फोन लावा. हो, सगळ्या आख्याची टीम.
तर शेतकरी मित्रांनो असंच आपल्या शेतीमध्ये एवढाच कॉन्फिडन्सनं तुम्ही सुद्धा बोलावं, तुमचं उत्पन्न सुद्धा वाढावं, हीच आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि तुम्ही 100% आपल्या शेतीमध्ये असा जर बदल घडवायचा असेल तर तुम्ही एकदा अवश्य ramaagrotech कंपनीशी संपर्क साधा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.